हॅलो फ्रेंड्स, आजकाल मार्केटमध्ये हेअरफॉल आणि केसांच्या अनेक समस्या दूर करण्यासाठी आश्वासने देणारी अनेक हेअर प्रोडक्ट आहेत. या प्रोडक्टचा वापर केल्याने आपल्या पैसा आणि वेळ दोन्हीही वाया जातो. आज आपण असे काही घटक घालून नॅचरल असा पॅक तयार करणार आहोत, ज्यांचा वापर केसांची पोत सुधारण्यासाठी, केसांच्या वाढीसाठी, केसांची मुळं घट्ट होण्यासाठी केला जातो. सध्याच्या धकाधकीच्या आणि धावपळीच्या युगात आपण सर्वजण कामामध्ये व्यस्त असतो. प्रदूषण, वारा, वेळ आणि तणाव या आपल्याला अनेक समस्यांना तोंड द्यावं लागतं. यातील एक समस्या म्हणजे केसांच्या संबंधित समस्या. मग ती केस गळती असो किंवा केस पांढरे होण्याची असो. केसांसंबंधी अशा अनेक समस्या आहेत ज्या आपलं टेन्शन वाढवतात. जर तुमचेही केस वेळेपूर्वी पांढरे होत असतील किंवा मग पांढरे झालेले असतील तर हे रेमेडी तुमच्यासाठी बेस्ट आहे. आज आपण यामध्ये नॅचरल असे काही घटक घातलेले आहेत आणि हे घटक घालून जे आपण पॅक तयार केलेला आहे, हा पॅक लावल्यानंतर खूप सुंदर असा रिझल्ट तुम्हाला पाहायला मिळणार आहे. मार्केटमधून केमिकल असलेली डाय किंवा मेहंदी आणायचं सुद्धा विसरून जाल, इतका सुंदर रिझल्ट तुम्हाला तुमच्या केसांवरती पाहायला मिळणार आहे. त्यासाठी आपल्याला सुरुवातीला काय करायचं, इथं लोखंडी कढई घ्यायची. लोखंडी भांड्यामध्ये भरपूर आयर्न असतं आणि ते आपल्या केसांसाठी खूप फायदेशीर असतं. त्यासाठी आपल्याला इथं लोखंडी भांडं घ्यायचं आहे. यामध्ये एक ग्लास पाणी मी घेतलेलं आहे. आता या पाण्यामध्ये आपल्याला घालायचे आहे शिकेकाई. तर इथे मी थोडीशी शिकेकाई यामध्ये टाकलेली आहे. त्यानंतर इथं रिठा आपल्याला घ्यायचा आहे. तर रिठा तुम्ही इथं फोडूनसुद्धा घेऊ शकता. इथं अख्खे असे मी 2 रिठा घेतलेले आहेत. आणि त्यानंतर आपल्याला इथं घालायचा आहे आवळा. तर इथं मी थोडासा ड्राय आवळासुद्धा घातलेला आहे. आता हे तिन्हीही साहित्य आपल्या केसांसाठी खूप फायदेशीर आहेत. तुमचे जर केस दाट लांब असतील तर तुम्ही इथं हे सर्व प्रमाण जे आहे हे थोडंसं वाढवून घेऊ शकता. त्यानंतर यामध्ये चहापत्ती घालायची आहे. तर इथं मी एक छोटा चमचा चहा पावडर घातलेली आहे. यामध्येच काळं काळं तीळ जे असतं ते सुद्धा तुम्ही एक चमचा घालू शकता. त्यानंतर यामध्ये आपल्याला कडुनिंबाची 2-4 पानं सुद्धा टाकायची आहेत आणि कलोंजी सुद्धा आपल्याला इथं एक चमचा घालायची आहे. आता हे सर्व साहित्य आपल्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. मध्यम गॅसवरती आपल्याला हे छान शिजवून घ्यायचं आहे. याचं निम्म पाणी होईपर्यंत आपल्याला हे छान असं शिजवत राहायचं आहे. तर फ्रेंड्स, आवळा, रिठा, शिकेकाईने केस धुतल्यानंतर केस लांब आणि मजबूत होतात. त्याचबरोबर आवळा, रिठा, शिकेकाईने केस पांढरे होत असतील तर ते सुद्धा टाळता येऊ शकतात. तुमचे केस लांब आणि चमकदार होतात. केस गळत असतील, तुटत असतील किंवा मग केसामध्ये कोंडा झालेला असेल तर तो सुद्धा बंद होतो. रिठा नैसर्गिकरित्या केसांमधील घाण काढून टाकतं आणि केस स्वच्छ करण्यास मदत करतं आणि केस चमकदार आणि निरोगी सुद्धा राहतात. रिठामुळे तुमचे केस मजबूत आणि कंडिशनिंग सुद्धा होतात. आता हे पाणी मी 5 ते 7 मिनिट छान मध्यम गॅसवरती उकळून घेतलेलं आहे आणि तुम्ही पाहू शकता याचा अतिशय सुंदर असा कलर आलेला आहे, एकदम ब्लॅक असा कलर आलेला आहे आणि हाच जो कलर आहे हाच आपल्या पांढऱ्या केसांना काळे करण्याचं काम करणार आहे. आता हे पाणी आपल्याला एखाद्या गाळणीने गाळून घ्यायचं आहे आणि थोडंसं थंड होऊ द्यायचं आहे.
त्यानंतर आपल्याला लोखंडी कढईमध्येच मेहंदी भिजत घालायची आहे. तर मेहंदी तुमच्याकडे जे मेहंदी पावडर आहे ते तुम्ही इथं घेऊ शकता. आता मेहंदी घेतल्यानंतर यामध्ये आपल्याला ह्याच्या गुठळ्या मोडून घ्यायच्या आहेत. आता ही मेहंदी काळी का लाल हाही प्रश्न तुम्हाला पडलेला असेल तर लाल मेहंदी असेल तर लाल घेऊ शकता, काळी असेल तर काळी घेऊ शकता. पण काळ्या मेहंदीमध्ये केमिकल्स भरपूर असतात, त्यासाठी आपल्याला काळी मेहंदी घ्यायची नाही. आपल्याला नॅचरल पद्धतीनं केस काळे करायचे, त्यासाठी रेड कलरची, लाल कलरची आपल्याला इथं मेहंदी पावडर घ्यायची आहे, कारण त्यामध्ये जास्त केमिकल्स नसतं. त्यासाठी आपल्याला इथं तुमच्याकडे जे मेहंदी पावडर आहे, हिना पावडर असेल किंवा मग नुपूरची मेहंदी असेल, जे कोणतीही मेहंदी असेल तर तुम्ही ते मेहंदी पावडर इथं घेऊ शकता. आणि आता त्यानंतर आपल्याला यामध्ये थोडं थोडं आपण जे तयार केलेलं पाणी आहे हे पाणी थोडं थोडं घालून छान याचं स्मूथ असं बॅटर तयार करायचं आहे. अतिशय सुंदर आपले केस होतात, त्याच्याने खूप सुंदर सिल्की चमकदार केस होतात. तर आता इथं तुम्ही पाहू शकता हा जो पॅक आहे हा पॅक आपला इथं तयार झालेला आहे. आता हा पॅक आपल्याला कधी लावायचा तर दुसऱ्या दिवशी सकाळी हा पॅक केसांवरती लावायचा आहे. कमीत कमी 12 तास तरी आपल्याला हा पॅक झाकून ठेवायचा आहे आणि त्यानंतरच केसांवरती लावायचा आहे. त्यामुळे पांढरे झालेले केस काळे होण्यास मदत होणार आहे. हा सुद्धा केसांसाठी सुपर फूड म्हणून काम करतं. आवळ्यामध्ये खूप जास्त प्रमाणात जीवनसत्वे असल्यामुळे केस गळती नियंत्रणात राहते. आवळ्यामध्ये अँटीऑक्सिडंट्सचे जास्त प्रमाण असतं. आवळा केसांच्या पेशींना नुकसान होण्यापासून वाचवतं आणि केस दाट करण्यास सुद्धा मदत करते. आणि शिकेकाई एक प्राचीन वनस्पती आहे. आवळा, रिठा, शिकेकाई यामध्ये आवळा आणि रिठा यामध्ये असणारे जे गुणधर्म आहेत ते केसापर्यंत पोहोचवण्याचं काम शिकेकाई करत असते. रिठामध्ये आयरनचे प्रमाण आणि लोहाचं प्रमाण जास्त असतं आणि केसांचं आरोग्य सुधारण्यासाठी आयरन खूप महत्त्वाचं असतं. आवळा, रिठा, शिकेकाई तुमच्या केसांसाठी खूप उपयुक्त असे हे घटक आहेत. हे तीन घटक तुमचे केस काळे करण्यास मदत करणार आहेत. हा पॅक मी रात्रभरासाठी असाच झाकून ठेवणार आहे आणि दुसऱ्या दिवशी केसांवरती लावणार आहे. तर दुसऱ्या दिवशी तुम्ही पाहू शकता अतिशय सुंदर असा आपला हेअर पॅक इथं तयार झालेला आहे आणि हाच हेअर पॅक आपले केस नॅचरल पद्धतीने मुळापासून काळे होण्यास मदत करणार आहे. पांढरे केस जास्त प्रमाणात येत असतील तर ते सुद्धा थांबवतं. त्याचबरोबर केस पांढरे झालेले असतील किंवा मग पांढरे व्हायला सुरुवात झालेली असेल तर या केसांच्या सर्व समस्या नाहीशा करणारा असा हा नैसर्गिक असा हा पॅक आहे. तर तुम्ही हा पॅक नक्की ट्राय करा. आता हे केसांवरती कशा पद्धतीने लावायचं हे पाहूया. तर त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, केस शॅम्पूने स्वच्छ धुवून घ्यायचं आहे, कोरडे करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला हा पॅक केसांवरती लावायचा आहे. केसांना थोडंही तेल ठेवायचं नाही. ऑइल जर केस असतील इतकासा हा पॅक केसांवरती रंग सोडत नाही. त्यासाठी आपल्याला केसांचं जे तेल आहे ते अगदी व्यवस्थित काढून घ्यायचं आहे. केस कोरडे करून घ्यायचे आहेत आणि त्यानंतर हे केसांवरती लावायचं आहे. लावल्यानंतर 2 तास आपल्याला ठेवून द्यायचं आहे आणि त्यानंतर नॉर्मल पाण्याने आपल्याला केस स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत.
दुसऱ्या दिवशी तुम्ही केसांवरती शॅम्पू करू शकता. तर अशा पद्धतीनं असं नॅचरल जे घटक आहेत ते घालून आपण घरच्या घरी आपले पांढरे झालेले केस मुळापासून काळे करू शकतो. कमीत कमी महिन्यातून 2 वेळा तरी ही रेमेडी आपल्याला केसांवरती लावायची आहे. त्यानंतर तुम्हाला अतिशय सुंदर असा रिझल्ट येणार आहे. तुमचे केस चमकदार, दाट आणि मजबूतसुद्धा होणार आहेत. केस निरोगीसुद्धा होणार आहेत. त्याचबरोबर लांब सडक आणि काळेभोरसुद्धा होणार आहेत. नॅचरल अशी ही रेमेडी तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. आजचा छोटासा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईबच्या साईडला जे घंटीचं बटन आहे त्यालासुद्धा प्रेस करा, म्हणजे म्हणजे टाकलेले व्हिडिओ सर्वात अगोदर तुम्हाला पाहायला मिळतील. फ्रेंड्स, तुम्ही माझे व्हिडिओ कुठून पाहताय, कोणत्या गावातून पाहताय किंवा कोणत्या शहरातून पाहताय हेही मला कमेंटमध्ये सांगा, म्हणजे मलाही समजेल की माझे व्हिडिओ कुठंपर्यंत पोहोचतायत आणि कुठून कुठून वॉच करतात. चला तर मग भेटूया आता पुढच्या अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, नवीन रेमेडीमध्ये. तोपर्यंत बाय.